विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभासाठी जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं जो शिवसेना पक्षानं कार्यक्रम घेतलेला होता त्या कार्यक्रमाला मी उपस्थित होतो. परंतु राजापूरमध्ये येत असताना गेली कित्येक वर्षाचे प्रलंबित विषय हे सोडून पालकमंत्री या नात्यानं आज मी राजापूरला आलो. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या राजापूरवासियांची जी मागणी होती ती म्हणजे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. आता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची जागा 25 एकरपैकी 5 एकर ही महायुतीचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला द्यायचा निर्णय घेतलेला आहे. आणि याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तर तो राज्याचे सिंधुरत्न समितीचे जे सदस्य आहेत त्या किरण भैया सामंतांनी केला, पण त्याचं श्रेय अनेकांनी घेण्याचा प्रयत्न केला. आज मी स्वतः त्या जागेवर व्हिजिट दिली. त्या परिसरातले आमचे अनेक सहकारी माझ्यासोबत उपस्थित होते, मुंबईकर देखील उपस्थित होते. आणि आपल्याला माहिती आहे की लोकसभेमध्ये काही लोकांनी मुस्लिम बांधवांमध्ये आणि दलित बांधवांमध्ये एक फेक नरेटिव्ह सेट केला. संविधान बदलणार आहे, मुस्लिम बांधवांना देशाच्या बाहेर घालवणार आहे, म्हणून नरेंद्र मोदी साहेब नको. आणि या खोट्या प्रचाराला जनता बळी पडेल, मतदार बळी पडतील हे आमच्या स्वप्नात देखील नव्हतं. परंतु खोटं बोला, रेटून बोला आणि कायम बोला ही रणनीती असल्यामुळं तिथं काही लोक यशस्वी झाले. आता तोच प्रकार त्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत. काही लोकांच्या सुप्रीम डोक्यातनं अशी कल्पना आलेली आहे की हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल मंजूर झालेलं होतं, ते ठाण्याला नेलं, आता ठाण्याचं इकडं आणलं, असं काही झालेलं नव्हतं. त्याचे सगळे कागदपत्र आपल्याला कधीही बघायला मिळतील. पण मी आवर्जून राजापूरवासियांना सांगू इच्छितो की हायवेच्या दृष्टीनं आणि राजापूरकरांच्या दृष्टीनं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आरोग्याच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते करण्याचा तत्वता निर्णय महायुतीच्या सरकारनं घेतलेला आहे. आता तो प्रस्ताव रंगा नायक नावाचे जे आमचे आयुक्त आहेत, नाव का सांगतो म्हणजे परत उद्या मी सांगायला नको मी हे केलं आणि मी ते केलं. रंगा नायक म्हणून जे आमचे आयुक्त आहेत त्यांच्या टेबलवर आहे. 2 दिवसामध्ये तो प्रस्ताव मिलिंद म्हैसकर जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत त्यांच्या टेबलवर जाईल आणि पुढच्या 8 दिवसानंतर, 8-15 दिवसानंतर किंबहुना 15 ऑगस्टच्या अगोदर या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला महायुतीचं सरकार एकनाथ शिंदेंच्या, देवेंद्रजींच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली तानाजी सावंतांच्या मार्फत मंजुरी देईल. या स्टेजला आता हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आलेलं आहे.
राजापूरच्या अनेक प्रश्नांमध्ये लक्ष घालत असताना आता मी ज्या कार्यक्रमाला गेलो होतो त्या कार्यक्रमाला गेल्यानंतर मला असं वाटलं, तुमचे CEO पण इथं असतील, त्यांच्याशी मी काही बोललेलो नाही, पण राजापूरचा विकास हा ज्या झपाट्यानं व्हायला पाहिजे होता त्या झपाट्यानं होऊ शकला नाही. मी इथे आल्यानंतर तुम्हाला जे जबाबदारीनं सांगितलं की राजापूरची गंगा इथं आहे, धूतपापेश्वर मंदिर इथं आहे, त्याच्यामुळे एक चांगलं विश्रामगृह या ठिकाणी असावं यासाठी 3 कोटी रुपये आम्ही मंजूर केले. त्याचं टेंडर देखील, त्याचं काम देखील सुरू होईल. पण ज्या सभागृहामध्ये मी आता कार्यक्रम केला त्या सभागृहामध्ये ज्या पद्धतीनं गर्दी झालेली होती त्यावेळी माझी खात्री पटली की एखादं कम्युनिटी सेंटर हे rajapur शहरामध्ये उभं राहणं गरजेचं आहे. आणि आजच rajapur तालुक्याच्या शहराच्या जनतेसाठी आणि तालुक्यातल्या जनतेसाठी 2 कोटी रुपये या कम्युनिटी सेंटरला राजापूरमध्ये दिले जातील आणि तात्काळ त्याची निविदा काढून ते देखील काम सुरू केलं जाईल. आपल्या rajapur तालुक्यामध्ये काही लोकांची तालुका होण्याची देखील काही मागणी आहे. मग रायपाटण असेल, पाचल असेल, तिथल्या देखील मला ग्रामस्थांना विनंती करायची, कायदेशीररित्या सगळ्या गोष्टी आपण तपासून बघू, त्याच्यामध्ये नक्की लोकांची मागणी काय आहे ती आपण बघू आणि मग त्याच्यामध्ये पुढे जाऊ. आज राजापूरचा विकास करत असताना मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, मुख्यमंत्री सडक असेल, पंतप्रधान सडक असेल, ते देखील पैसे पालकमंत्री या नात्याने मी मंजूर करतो. पण दुर्दैवानं आमचं नाव देखील तिथे लावलं जात नाही. कोण पण येतं, कोण पण भूमिपूजन करतं. लोकशाहीमध्ये ठीक आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये श्रेय घेण्यासाठी कराव्या लागतात, पण कुठंतरी मनाला वाटलं पाहिजे की बाबा हे काम जे आहे ते पालकमंत्र्यांना मंजूर केलेलं आहे, हे काम त्याचा कामाचा जो पाठपुरावा आहे तो तिथल्या सरपंचानं केलेला आहे. आता इथं आदिनाथ आहे, आपल्याला कदाचित माहिती असेल, 1 वर्षापूर्वीची गोष्ट असेल, उपकेंद्र मी मंजूर केलं त्याच्या गावामध्ये. तर काही लोकांनी मला आवाहन केलं की त्या गावामध्ये पाऊल टाकून दाखवा. आता जिल्ह्याचा पालकमंत्री मी आहे, या 746 की 846 गावांमध्ये मला पाऊल टाकून दाखवा म्हणून आव्हान द्यायला लागले. मग मी कुठं कुठं जाऊन आलो तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल ना. त्यामुळे तिथं जायला मी कधी घाबरलो नाही. आदिनाथच्या गावात जायला काय मला घाबरायची गरज नाही. पण हे सांगण्याचं कारण काय, ही प्रवृत्ती नको. विकासाचं काम आमदार राजन साळवींनी करावं, माजी खासदार विनायक राऊतांनी करावं, कुठच्याही लोकप्रतिनिधींनी तालुक्यामध्ये काम करावं, त्याचं स्वागत करणारी प्रवृत्ती असली पाहिजे आणि ती माझी 100% आहे. त्याच्यामुळे राजापूरच्या विकासासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा आराखडा तयार करूनच विकासाची कामं केली जातील. धूतपापेश्वरच्या बैठका मी स्वतः 2 घेतलेल्या आहेत, त्यांची तिसरी बैठक देखील पुढच्या 8-15 दिवसामध्ये मी घेणार आहे. 13 तारखेला राजापूरमध्ये पुन्हा एकदा मी येणार आहे. लाडकी बहीण योजना जी सुरू झाली, काल आम्ही रत्नागिरीमध्ये त्याचा शुभारंभ केला. त्याचा शुभारंभ 13 तारखेला सकाळी राजापूरला, त्याच्यानंतर लांजाला आणि त्याच्यानंतर संगमेश्वरला आपण करतो. जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्याचा आपण शुभारंभ करतो. तर या योजना देखील राजापूरच्या प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी यंत्रणा उभी करावी अशा स्पष्ट सूचना मी प्रांताधिकाऱ्यांना देखील दिलेल्या आहेत. त्याच्यामुळं राजापूरचा विकास करणं, आता काल कोणीतरी सांगितलं की राजापूरची जी MIDC आम्ही जाहीर केली ती आता रिफायनरी आणण्यासाठी जाहीर केली. मला असं वाटतं की राज्याचा उद्योगमंत्री मी आहे, पालकमंत्री मी आहे, मला थोडं विचारलं पाहिजे. स्पष्ट भूमिका आहे, रिफायनरीची जी भूमिका आहे ही शासनाची भूमिका आणि रिफायनरी हा वेगळा विषय आहे. परंतु माझ्या rajapur तालुक्यातल्या युवकाला आणि युवतीला रिफायनरीच्या पलीकडे जाऊन देखील रोजगार मिळावा या भावनेतनं ही MIDC आम्ही मंजूर केलेली आहे, जाहीर केलेली आहे. त्याच्यावर देखील टीका टिप्पणी होते आणि म्हणून आपल्याला देखील मला एक विनंती करायची आहे की जे चांगलं आहे त्याला चांगलं आणि जे वाईट आहे त्याला वाईट अशी भूमिका आपण देखील सगळ्यांनी जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. आज माझ्याकडे आकडेवारी आहे. rajapur तालुक्यामध्ये मागच्या वर्षीच्या बजेटमध्ये जवळजवळ 26 कोटी 68 लाख रुपये राजापूरच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी आपण दिले आणि DPCमधनं 14 कोटी 78 लाख रुपये दिले. म्हणजे जवळजवळ 40 कोटी रुपयाची कामं ही मागच्या वर्षी rajapur तालुक्यामध्ये प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न पालकमंत्री या नात्याने मी केला. बरं, ही विकासाची गोष्ट आहे. आता अजून एक भावनिक गोष्ट तुम्हाला सांगतो की आजपर्यंत आपण कोणी सांगावं, इतक्या वर्षामध्ये ग्रामीण भागातल्या टॅलेंट सर्च करून मुलांना ती मुलं अमेरिकेमध्ये जातील हे कोणाच्या स्वप्नात तरी होतं का? तर मागच्या वर्षी 3 आणि या वर्षी 3 rajapur तालुक्यातली लहान मुलं ही नासामध्ये जाऊन आली, अमेरिकेमध्ये जाऊन आली. याचा अर्थ आम्हाला देखील आपल्या जिल्ह्यामध्ये एखादा तरी APJ Abdul Kalam तयार करायचा याची ही सुरुवात आहे. इस्रोमध्ये 3 मुलं जाऊन आली. काल मी जी योजना जाहीर केली की 70,800 विद्यार्थिनी ज्या आहेत 5वीपासून 12वीपर्यंत त्यांना अहिल्याबाई होळकर मोफत पास ही योजना आहे. तरीसुद्धा त्यांना 15 रुपये घेऊन, 20 रुपये घेऊन, 25 रुपये घेऊन लाईनमध्ये उभं राहावं लागतं. त्याच्यानंतर त्यांना फॉर्म मिळतो, त्याच्यानंतर त्यांना आयडेंटिटी कार्ड मिळतं. मी एका स्ट्रोकमध्ये महाराष्ट्रातला पहिला उपक्रम राबवला. मी ज्या मंडळाचा अध्यक्ष आहे, श्री रत्नागिरीचा राजा गणेशोत्सव मंडळ, त्यामार्फत 70,800 विद्यार्थिनींचे पैसे आम्ही भरून टाकले. आपल्यामार्फत मला त्यांच्या पालकांना विनंती करायची आहे, ते पैसे भरलेले असल्यामुळं तुम्हाला आता रांग लावायची आवश्यकता नाही, 5-6 फॉर्म घ्यायची आवश्यकता नाही, तुम्हाला थेट आयडेंटिटी कार्ड देण्याची भूमिका ST महामंडळ घेईल आणि ते पैसे भरू नका, नाही तर परत कोणतरी सांगायचं की 25 रुपये ते भरायचे आहेत, ते सगळे पैसे आमच्या मंडळानं भरलेले आहेत. त्याच्यामुळे जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीनं महायुतीचं सरकार काम करतंय आणि ते आपल्या तालुक्यातल्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना कळावं ही देखील माझी प्रामाणिकपणाची भूमिका होती, म्हणून मी ही भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी आहे त्या तालुक्याच्या समितीवर, ते नावं द्या ना मला, आजच मी काही नेमणुका केलेल्या आहेत आणि एक निर्णय घेतला आहे की ही योजना राबवत असताना त्या समितीचे सदस्य या महिलाच असल्या पाहिजे आणि त्या 3 महिलांची नावं आज मी राजापूर तालुक्याची या ठिकाणी राजापूर तालुक्याची जाहीर करतो. त्याच्यामध्ये माझ्याकडे आता आहेत नावं ती, तर ती देखील योजना गाव पातळीवर पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शुभमंगल योजना असेल, युवकांची योजना असेल, 7.5 हॉर्सपॉवरपर्यंतचे पंपाचं बिल माफ करण्याची योजना असेल, ही देखील ताकदीनं राबवावी अशा सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत.
क्रिकेट टीमला 11 कोटी दिले, हे किसान म्हणजे शेतकऱ्यांचे पैसे आहेत असं म्हटलं जात आहे.
नाही, एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की ही प्रथा आहे, राजापूर तालुक्यामध्ये एखादी स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये एखाद्या मुलानं प्रावीण्य मिळवलं तर ग्रामपंचायत देखील बक्षीस देऊन त्यांचा सत्कार करतं. शेतकऱ्यांना काही कमी पडणार नाही ही भूमिका सरकारनं घेतलेली आहे आणि म्हणून सततच्या पावसासाठी, अवकाळी पावसासाठी 6,000 रुपये नमो शेतकरी सन्मान योजनेतनं, त्याच्यानंतर आता महिलांसाठी 1,500 रुपये, शुभमंगल योजना, युवकांसाठी योजना, या सगळ्या योजना या देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे. पण जे 11 कोटी रुपये दिले, ही 11 कोटी रुपये म्हणजे कोणाची पैशात किंमत होऊ शकत नाही. हे 11 कोटी रुपये म्हणजे 14 कोटी जनतेचा महाराष्ट्रातला आवाज होता. ज्या आपल्या टीमनं ऐतिहासिक कामगिरी केली, कपिल देव नंतर धोनीनंतर हा वर्ल्ड कप देशामध्ये आणला, महाराष्ट्रामध्ये आणला, त्या महाराष्ट्रातल्या 4 खेळाडूंचं त्याच्यामध्ये फार मोठं योगदान होतं. त्याच्यामध्ये रोहित शर्मा असतील, सूर्या असेल, दुबे असेल, त्याच्यानंतर जयस्वाल असेल, ही शेवटी आपली भूषण आहे. परंतु त्यांनी 4 जणांनी कामगिरी करून देखील आपण सांघिक बक्षीस दिलं टीमला, मला असं वाटतं की हा चांगला पॉईंट आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही ही भूमिका आहे. परंतु एखादी स्पर्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली ज्यावेळी टीम जिंकते तर त्यांची पाठ थोपटलेली आहे आणि ती मुख्यमंत्र्यांनी थोपटलेली नाही, ती 14 कोटी जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही यांनी थोपटलेली आहे.
मागील 4 महिन्यामध्ये 1068 आत्महत्या जी शेतकऱ्यांनी केली त्यांच्यासाठी सहानुभूती अनुदान वगैरे काय जाहीर होणार आहे का या अधिवेशनामध्ये?
शेतकऱ्यांसाठी जे काय करायचं ते निर्णय सरकार योग्य तऱ्हेने घेतोय. आज देखील रत्नागिरी जिल्ह्यातला पाऊस किती पडला, आज देखील आपल्याला माहिती असेल, काही कदाचित लोकांचा गैरसमज झाला आहे की काजूसाठी 10 रुपये दिले, बरोबर आहे. काजूसाठी 10 रुपये दिले म्हणजे काजूला 10 रुपये किलो दिले नाहीत, किलोचा रेट जो ठरवेल काजू व्यापारी, यांनी 50 ठरवला, तुम्ही 70 ठरवला, तुम्ही 90 ठरवला, तुम्ही 100 ठरवला, त्याच्यावर 10 रुपये द्यायचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. त्याला आपण मॅचिंग ग्रँट म्हणू शकतो. आणि या 10 रुपयानं देखील आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना, काजू शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळणार आहे. त्याच्यामुळे जर कोणाचा गैरसमज असेल की ते 10 रुपये देखील शेतकऱ्यांना कमी आहेत, तर ते शेतकऱ्यांना कमी नाहीत. ज्यावेळी 10 किलो काजू एखादा शेतकरी देईल तेव्हा ॲडिशनल 100 रुपये त्याला मिळणार आहे. 100 किलो भरेल, बरोबर ना महेशजी, त्यावेळी 1000 रुपये मिळणार आहे. त्याच्यामुळं आपण एक बी घेऊन जात नाही, एक बी घ्या विकत घ्या जात नाही, आपण किलोवर बिया देतो, किलोवर त्याचा धंदा असतो आणि त्या किलो मागे तो रेट आहे आणि त्याच्यावर 10 रुपयाची जी मॅचिंग ग्रँट आहे ती सरकारनं दिलेली आहे. काजू बोर्ड काढलेला आहे, आंबा बोर्ड काढलेला आहे. त्याच्यामुळे गैरसमज शेतकऱ्यांमध्ये होऊ नये ही पालकमंत्री म्हणून माझी विनंती आहे.
तर महाराष्ट्र सरकारवरती 7.92 लाख कोटी कर्जाखाली आज सरकार म्हणजे राज्य सरकार आहे. मग अजून पुन्हा जर लाडकी बहीण ही योजना आपण 1 लाख करोडमध्ये आणली तर त्याच्यावरती फायदा.
जनतेच्या हितासाठी, महिला भगिनींच्या हितासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी पैशाची तजवीज अजून जरी करावी लागली तरी सरकार करायला तयार आहे. परंतु महाराष्ट्राच्या जनतेचा विकास, महाराष्ट्राच्या जनतेचा उद्धार हाच आमचा प्राधान्यक्रम आहे. आणि आमच्या योजनांमुळं स्वतःची सत्ता गेली हे निर्विवाद सत्य झाल्यामुळं काही लोकांना पोटशूळ उठलेला आहे. परंतु या योजना कुठेही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या नाहीत, हा योगायोग आहे. परंतु या योजनांमुळं अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली.
सर, आता आपण राजापूरला आहात. राजापूरला मुंबई गोवा हायवेचं काम सुरू असताना, मोठ्या पुलाचं काम असताना त्या कॉन्ट्रॅक्टरने एक भराव मोठ्या प्रमाणावर कोदवली अर्जुना नदी पात्रामध्ये टाकलेला आहे. नोटीस देखील दिलेली आहे तहसील ऑफिसकडून, मात्र तो अद्याप भराव.
अशा पद्धतीचा भराव जर टाकलेला असेल तर जायच्या अगोदर प्रांतांना इन्स्ट्रक्शन दिल्या जातील आणि तात्काळ त्याच्यावर कारवाई करावी या सूचना दिल्या जातील.
तर माझा एक प्रश्न असा आहे की rajapur शहरात प्रतिवर्षी पूर भरतो. आपल्या मदतीने गेले 2 वर्ष आपण तो गाळ काढला आहे, पण आत्ता त्या पुराची जी रेषा आहे, पूररेषा, ती फार अशा भागात नेऊन ठेवलेली आहे की अनेकांना प्रतिबंध आहे, म्हणजे चिपळूणसारखं.
गाळ काढला, अगदी अगदी बरोबर आहे.
तर माझं म्हणणं कसं आहे की त्या संदर्भात त्या पूररेषेचं फेर सर्वेक्षण झालं पाहिजे.
नाही, हा प्रश्न राजापूरवासियांच्या निमित्तानं आणि चिपळूणवासियांच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे. ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन, बरोबर ना?
रेड लाईन, हां, रेड लाईन.
तर या संदर्भामध्ये परवाच माझे जिल्ह्यातले सहकारी शेखर निकम साहेब, योगेश कदम साहेब, आम्ही स्वतः मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली, उपमुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली आणि आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये तातडीनं बैठक आयोजित करावी आणि ही बैठक येत्या 8 ते 15 दिवसामध्ये मुंबईच्या स्तरावर उच्चस्तरीय होईल.
म्हणजे फेर सर्वेक्षण झालं पाहिजे, कारण आता गाळ काढल्यानंतर जी स्थिती आहे ही पूर्वी जेवढी आपली
पूर्वी 6 मीटरला.
नाही, याच्यामध्ये टेक्निकली बाब आहे. हे बघा, जलसंपदानं तुम्हाला आम्हाला कोणालाही न सांगता त्या रेषा मारलेल्या आहेत, त्याचं रिसर्वेक्षण व्हावं हीच आमची भूमिका आहे.
हां, मारलेले आहेत.
पण तो सर्वे कसा झाला याचं प्रेझेंटेशन आपल्याला घ्यावं लागेल. मी पुढच्या वेळी ज्यावेळी येईन त्यावेळी पाहिजे तर सगळ्या पत्रकारांना देखील ब्ल्यू लाईन रेड लाईनमध्ये आम्ही काय काम करतोय ते आपण सांगू. गाळ काढण्याच्या संदर्भात लांजा तालुक्यात, rajapur तालुक्यात, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूणमध्ये आपण काय उपाययोजना केली ते सांगू. पण एक मात्र निश्चित आहे की मागच्या अनेक वर्षांचा जर तुम्ही इतिहास काढला तर या 2.5 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्याला मिळालेले महेशचे जे पैसे आहेत हे कितीतरी पटीनं मिळालेले आहेत.
70 लाख, 70 लाख आपल्याला तुमच्या माध्यमातून मिळाले.
खात्यातनं मिळाले.
दुसरा एक शहराचा प्रश्न असा आहे, MSCBचा प्रश्न आहे. मी म्हटलं होतं आहे ना की आता अनेक भागात 22-24 तास लाईट जाते, ट्रान्सफॉर्मरचे विषय आहेत.
हो,
त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडे मटेरियल चा अभाव आहे. तर त्या बाबतीत पण जरा rajapurकडे वरून आता त्यांच्याकडे अधिकारी असतील आणि त्यांना बोलवलं तर बरं होईल, म्हणजे त्यांना बोलवलं.
नाही नाही, ते अधिकारी मी रत्नागिरीला बोलवले होते.
बोलवलं.
एक रत्नागिरीला तिथं लाईनला गुरांचं पाय लागून 4 काहीतरी जनावरे गेली बाजूला, पण मी त्यांना फोनवर सांगतो आणि काय असेल आपण त्याला समाधान करू.
ओके.
कार्यकर्त्यांमध्ये काही मतभेद आहेत का? कारण फडणवीस म्हणतायत की प्रथम गैरसमज नको, आमच्यामध्ये आमच्याशी चर्चा करा असं म्हणतायत.
नाही, आपण जर भाषण पूर्ण ऐकलं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे, कार्यकर्त्यांनी कुठच्याही बाबतीमध्ये गैरसमज करून घेऊ नका. जर गैरसमज असतील तर प्रवक्त्यांनी आपली भूमिका मांडण्याच्या अगोदर आमच्याशी पहिली चर्चा करा, आपण आपलं मत बनवू नका. याचा अर्थ आमच्यामध्ये मतभेद आहेत असं होत नाही. एखाद्याच्या बोलण्यानं वागण्यानं मतभेद होऊ नयेत याची प्रिकॉशन घ्या असं देवेंद्रजींचं म्हणणं आहे.
सर, प्राथमिक आरोग्य केंद्रांची अवस्था खूप गंभीर आहे rajapur तालुक्यात स्पेशली. ते कारण असं आहे की रिक्त पदं भरपूर आहे, 50% पेक्षा जास्त रिक्त पदं आहेत आणि सिव्हिलला सुद्धा भूलतज्ञ नाही आहेत. आपल्या एका सहकार्याने सुद्धा औचित्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. वस्तुस्थिती काय आहे?
सिव्हिल हॉस्पिटलला कानगुले नावाचे भूलतज्ञ येत्या 7 ते 8 दिवसामध्ये हजर होतील. ते लातूरला PGसाठी गेलेले होते, त्यांचं पोस्टिंग पालीमध्ये होतं आणि ते भूलतज्ञ. दुसरी महत्त्वाची गोष्ट की सिव्हिल हॉस्पिटल आता रन करत आहे मेडिकल कॉलेज. त्याच्यामुळं मी जबाबदारीनं सांगतो की पुढच्या वर्षी ह्या तुमच्या सगळ्या शंका दूर होणार आहेत. कारण पहिला जो वर्ष आहे मेडिकल कॉलेजचा हे आपण थेरी शिकवतो, दुसऱ्या वर्षी निम्म्यापर्यंत थेरी शिकवतो आणि तिसऱ्या वर्षापासून जवळजवळ 30 ते 35 डॉक्टर हे प्रॅक्टिकलसाठी त्या मेडिकल कॉलेजला रुजू होतील. मेडिकल कॉलेज काढण्यामागचा उद्देश हाच होता की आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला जे डॉक्टर नाहीत त्यांची कमतरता भरून काढावी. कदाचित या 6-7 महिन्यामध्ये थोड्या अडचणी होऊ शकतात, पण या वर्षाच्या शेवटीनंतर आपल्याकडे सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरची कमतरता राहणार नाही. ते सिव्हिल हॉस्पिटल टेकओव्हर झालेला आहे, टेकओव्हर केलेला आहे मेडिकल कॉलेजनं, त्याच्यामुळे ती त्रुटी दूर होईल. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट की PSCचे डॉक्टर, आता PSCच्या डॉक्टरबाबत माझ्यावर DHO देखील आहेत, त्यांनी अनेक वेळा ॲडव्हर्टाईज काढलेल्या आहेत. आपले स्थानिक मुलं देखील BAMS तिथं अर्ज करून घेऊन जात नाहीत. आता माझी आपल्याला देखील विनंती आहे की आपल्या संपर्कामध्ये जर कोण BAMS असतील त्याची यादी मला पाठवा, दुसऱ्या दिवशी त्यांना मी जॉईन करून घ्यायला सांगतो.
सर,
या प्रोसेसमध्ये देखील आलं पाहिजे ना आपण.
DHOचं म्हणणं असं आहे की आरोग्य सेविका आणि परिचर ही पदं जी रिक्त आहेत त्याचा पण भार येतोय.
नाही, DHO काय सांगतात त्याच्यापेक्षा मला जी प्रॅक्टिकली सिच्युएशन माहिती आहे, म्हणून मी काय सांगितलं, मी आपल्यालाच आवाहन केलं ना, तुम्ही एक टार्गेट धरून 4 डॉक्टर BAMS माझ्याकडे द्या, मी तुम्हाला 4 दिवसात त्याची ऑर्डर काढून देतो. शेवटी तात्पुरत्या स्वरूपाचे डॉक्टर, कॉन्ट्रॅक्ट बेसिसचे डॉक्टर आणि परमनंट डॉक्टर ह्या 3 स्टेप आहेत. तात्पुरते डॉक्टर म्हणजे कॉलवर येणारे डॉक्टर, कॉन्ट्रॅक्टवरचे म्हणजे ज्याला आपण 65,000, 75,000, 1 लाखापर्यंत मानधन देतो ते डॉक्टर, आणि परमनंट ज्याची कमतरता आहे, पण ते कमतरता आहे ते आपण भरून काढू शकतो. त्याच्यामुळे स्थानिक डॉक्टरांना देखील मला विनंती करायची आहे की त्यांनी देखील या मोहिमेमध्ये सामील व्हावं.
जरा फक्त 3 महिला सदस्य.
हा, की डबरे, प्रभावती कानडे आणि हर्षदा खानविलकर.
हां, ह्यांचं आता ह्यांच्याकडे
या अशासकीय सदस्य म्हणून आता इथं काम करतील.
हां
त्याच्यातल्या शुभांगी डबरे या अध्यक्ष असतील, प्रभावती कानडे या सदस्य असतील, हर्षदा खानविलकर या सदस्य असतील.
हां, हां,
हे फक्त अशासकीय झाले, पण अधिकारी आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा. ओके.